प्रवास करताना आता नागरिकांना प्रचंड खबरदारी बाळगावी लागणार आहे, कारण amaravati जिल्ह्यातील जवळपास पंच्याऐंशी पूर्णांक बेचाळीस किमीचे रस्ते आणि पंधरा पूल हे नादुरुस्त आहेत.
बांधकाम विभागाकडे शासनाकडून निधी उपलब्ध नसल्यामुळं कोणतीही दुरुस्ती काम सुरू झालं नाही. मागील चार वर्षापासून जिल्हा परिषद शासनाकडे रस्ते व पूल दुरुस्तीसाठी प्रस्ताव सादर करत आहे, परंतु अद्याप निधी मिळाला नाही. पंच्याऐंशी पूर्णांक बेचाळीस किलोमीटर रस्ते व पूल दुरुस्तीसाठी किमान पाच कोटी साठ लाखांची गरज आहे, तरीही शासनाकडून निधी मंजूर झाला नाही, त्यामुळं कामे अडत आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतून निधी मिळण्याची आशा व्यक्त होत आहे. यंदाही संततधार पावसामुळं अनेक तालुक्यांमधील ग्रामीण रस्ते खरडून गेले आहेत, परंतु शासनाकडून सर्वेक्षणाचे कुठलेही आदेश न मिळाल्यानं कुठलीही कारवाई सुरू झाली नाही. मागील वर्षी शासनाकडून न मागताही बांधकाम विभाग होता, त्यानुसार रस्ते व पूल दुरुस्तीसाठी सात कोटीची मागणी करण्यात आली होती, परंतु अद्याप एक पैसाही मिळाला नाही.